आपले मन हे स्थिर राहत नाही किंवा आपल्या मनाला सारखी कोणत्या ना कोणत्या गोष्टीची ओढ लागलेली असते. एक क्षण देखील हे मन एका जागेवर स्थिर होऊन किंवा एक निश्चल अवस्था घेऊन राहत नाही. यामुळे काय होतं की ह्या मनावरचा ताबा आपला हळूहळू नाहीसा होत राहतो आणि मग हे मन शरीरावर परिणाम करायला चालू करतं. हे मन हे जे इंद्रिय आहे हे एवढं चपळ आहे की याची गती आणि दिशासुद्धा मोजता येत नाही. जर एखाद्या वस्तूला गती आणि दिशा व्यवस्थित मिळाली तर त्या वस्तूचं चीज होतं, ती गोष्ट किंवा ती वस्तू सार्थकी लागते. परंतु फक्त एक निव्वळपणे गतीच आहे आणि दिशा चुकीची आहे ते सुद्धा साध्य होत नसतं, किंवा दिशा बरोबर आहे परंतु गती देखील नाही आहे ही देखील गोष्ट साजेशी किंवा योग्य होत नाही. तर आयुष्यामध्ये कोणत्या गोष्टी जर सरळ मार्गाने आणि चांगल्या रीतीने व्हायच्या असतील किंवा तशा झाल्या पाहिजेत तर मात्र दिशा आणि गती ह्या दोन्हीसुद्धा एकाच रेषेत आणि व्यवस्थित झाल्या पाहिजेत. जर अशा ह्या एकाच रेषेत आणि व्यवस्थित झाल्या तरच आपल्या जीवनामध्ये ठेवलेलं ध्येय असलेलं कार्य हे निर्विघ्नपणे आणि चांगल्या प्रकारे पार पाडलं जातं. मना एवढी चपळ गोष्ट किंवा अवयव इंद्रिय असा दुसरा कोणताच नाही. संत तुकाराम महाराज देखील त्यांच्या अभंगामधून मनाविषयीची बोल किंवा मनाविषयीची भावना ही प्रकट करतात. ते स्वतःच्या मनाविषयी म्हणजे एखाद्या व्यक्तीचं मन कसं असेल किंवा ते मन कशा प्रकारे विचलित करतं शरीराला आणि त्याचे काय काय परिणाम होऊ शकतात याबद्दल त्यांच्या अभंगामधून विवेचन करत असतात. ते त्यांच्या अभंगामधून सांगत असतात की हे मनाची अवस्था एवढी वाईट होते आणि मग ही वाईट झालेली अवस्था नीट करण्यासाठी काय करावं लागल. शेवटी ते म्हणतात की पांडुरंगाकडेच धाव घ्यावी लागल, कारण जर पांडुरंगाच्या नामाचं स्मरण करत राहिलोत किंवा पांडुरंगाच्या नामाचं जर ध्यान करत राहिलोत तर मात्र हे मन जागेवर येईल. कारण ध्यान करणं हे एक एवढी मोठी कला आहे, या कलेमुळं आपलं मन आणि शरीर आपल्याला एका बिंदूमध्ये किंवा एकत्र ठेवता येतं. संत तुकाराम महाराज त्यांच्या अभंगामध्ये म्हणतात, मन माझे चपळ न राहे निश्चल, घडी एकी पळ स्थिर नाही. आता तू उदास नव्हे नारायणा, धावे मज दिना गाजी येले. धाव घाली पुढे इंद्रियांची ओढी, केले तडातडी चित्त माझे. तुका म्हणे माझा न चले सायास, राहिलो हे आस धरुनी तुझे. एवढ्या छान आणि सुंदर शब्दांमध्ये तुकाराम महाराज त्यांच्या अभंगात सांगतात की मन माझे चपळ न राहे निश्चळ, घडी एकी पळ स्थिर नाही. माझं मन एवढं चपळ झालेलं आहे की ते स्थिर राहत नाही, एका क्षणाला देखील निश्चितपणे असं राहत नाहीये, शांत बसत नाहीये, सारखं सैरावैरा करत इकडं तिकडं पळत आहे आणि हे मन माझ्या ताब्यातून जात आहे. म्हणून ह्या मनाबद्दल दुःख वाटत आहे. जर हे मन असं ताब्यातून जात राहिलं तर माझा माझ्या शरीरावर कशा प्रकारे, माझ्या मनावर कशा प्रकारे नियंत्रण राहील.
आणि मग मी न करणाऱ्या गोष्टी करत जाईल. आणि आपल्यासुद्धा आयुष्यामध्ये अशाच गोष्टी घडतात की आपण करत राहतो एखादी गोष्ट, परंतु ती गोष्ट व्यवस्थित होत नाही, कारण मन स्थिर त्या जागी होत नाही आणि ही एकाग्रता लागत नाही, कारण मनाला अनेक गोष्टींनी ग्रासलं जातं. ही मनाची मळप दूर करण्यासाठी कोणीतरी आपलं जवळ असावं लागतं, नाहीतर आपला तरी आपल्या मनावर कंट्रोल असावा लागतो, एक प्रकारे अंकुश असावा लागतो. जर हा अंकुश ठेवायचा असेल तर परमेश्वर चरणी लीन होणं किंवा अध्यात्मासारखी दुसरी गोष्ट असू शकत नाही. अध्यात्मामध्ये आपल्याला काही गोष्टींचा विसर पडून वाईट गोष्टींचा विशेषतः आपण जर चांगल्या गोष्टी अंगीकारल्या तर मात्र आपल्याला ह्या सर्व गोष्टींचं आणि मनाला ताब्यात ठेवण्याचं कंट्रोल किंवा नियंत्रण कसं मिळवायचं याचं ज्ञान मिळेल. ते पुढे संत तुकाराम महाराज असं सांगतात, आता तो उदास नव्हे नारायणा, धावे मज दिना गाजियले. आता नारायणा तो उदास, मला एवढा उदास झालोय मी, तू मात्र माझ्यावर नाराज होऊ नकोस. माझ्यासारख्या दीन माणसावर, गरीब माणसावर, जो हा या मनामुळं, ह्या इंद्रियांच्या न राहिलेल्या ताब्यामुळं गांजून गेलेला आहे, ह्याच्याकडे तू बघ. नारायणा तुझ्याशिवाय आता दुसरं कोणीच नाही, असे ते भगवंताला म्हणतात. आणि पुढे म्हणतात, धाव घाली पुढे इंद्रियांची उडी, गेले तडातडी चित्त माझे. ह्या इंद्रियांच्या पुढे जाऊन माझ्या इंद्रियांच्या उडीकडं मी विषयाकडे एका झुकलेलो आहे. मी माझ्या ताब्यात माझं मन न ठेवल्यामुळं मी अनेक विषयांकडं, अनेक वाईट गोष्टींकडे देखील जाऊ शकतो. आणि ह्या अशा माझ्या न निश्चित राहणाऱ्या किंवा स्थिर न राहणाऱ्या मनामुळं माझं जे चित्त आहे, माझं शरीर आहे, ते तडाताड झालेलं आहे. माझ्या शरीरावर खूप मोठे ह्याचे परिणाम झालेले आहेत. या परिणामांचा त्रास देखील मला एवढं होत आहे, परंतु मी ह्या माझ्या मनावर संयम ठेवू शकत नाहीये. मी खूप प्रयत्न करतो या मनावर संयम ठेवण्याचा, परंतु वेळोवेळी क्षणोक्षणी अशा काही गोष्टी घडत जातात, आता अशा काही घटना घडत जातात की ह्या घटना, या गोष्टी मला परत त्या मनाकडे घेऊन जातात आणि हे मन इंद्रियांकडे आसक्त होत जातं, ह्या मन विषयांकडे आसक्त होत जातं आणि तिकडच्याच नको असलेल्या गोष्टी किंवा ज्या गोष्टी योग्य नाहीत किंवा ज्या गोष्टी न करायला पाहिजेत अशा गोष्टींकडेच हे मन मला घेऊन जातं. आणि मग एखाद्या विशिष्ट सवयीचा मी गुलाम होऊन जातो, एखाद्या विशिष्ट विषयाचा मी गुलाम होऊन जातो आणि याच्यामध्ये माझ्या शरीरावर देखील परिणाम जाणवू लागतात. एवढ्या सुंदर आणि खऱ्या अशा भावनेमधून संत तुकाराम महाराजांनी मनाचं वर्णन इथं केलेलं आहे. एका इंद्रियाने कसं शरीरावर परिणाम होतो हे त्यांनी सांगून दिलेलं आहे. ते पुढे म्हणतात की तुका म्हणे माझा न चले सायास, राहिलो हे आस धरुनी तुझे. आता देवा माझा माझ्यावरच काही संयम राहिलेला नाहीये, माझा सायास आता काहीच चालत नाहीये, मी काय करावं कसं करावं हे मला समजत नाहीये, कारण एवढं मन आसक्तीकडे गेलेलं आहे, एवढं मन माझ्या नियंत्रणाच्या बाहेर गेलेलं आहे. आता ह्या मनाला कसं मी कंट्रोल करू, या मनाला कसं थाऱ्यावर आणू, याबद्दल आता मला काहीच सुचत नाही. यामुळे ते देवाकडे प्रार्थना करतात, पांडुरंगाकडे, नारायणाकडे प्रार्थना करतात आणि नारायणाकडून ते अपेक्षा ठेवतात किंवा नारायणाला ते काही गोष्टी सांगू इच्छितात आणि ते म्हणतात की नारायण आता तूच माझी, आता मला तुझीच आस धरायला लाव.
माझा तुझंच नामस्मरण माझ्याकडून घडू दे, मी तुझ्या नामचिंतनामध्ये मला चांगलं राहू दे, जेणेकरून माझ्या मनावरची जी मळब आहे, माझ्या मनावरचं जे निश्चितपणा नाहीसा झालेला आहे किंवा अस्थिर असलेलं हे माझं मन आहे, ते मन कुठेतरी स्थिर व्हावं, तुझ्या चरणात स्थिर व्हावं आणि माझ्या शरीरावर झालेले परिणाम ह्याचे दूर व्हावेत. माझ्या मनानं चांगलं कार्य करावं, जेणेकरून ज्या मनामुळं माझा झालेला त्रास आहे, जो मनामुळं माझ्या शरीरावर परिणाम झालेला आहे तो दूर करता येईल. एवढं हे मन माझं ताब्यात राहण्यासाठी आता पांडुरंगा मला तुझीच आस आहे, तुझी आस धरूनच मी इथं राहत आहे. आणि आपलं देखील जीवनामध्ये तसंच होतं. ज्यावेळेस आपल्याला कोणत्या गोष्टीचं उत्तर असं अनेक लोकांकडून भेटत नाही, अनेक उपायातून सापडत नाही, त्यावेळेस मात्र आपल्याला आस ही परमेश्वराची लागलेली असते, पांडुरंगाची लागलेली असते. आणि जर खरंच पांडुरंगाची आस मनात ठेवली, नारायणाची आस मनामध्ये जर ठेवली, तर तो देव, तो ईश्वर तुमच्या मदतीला निश्चितपणे धावून येईल. कदाचित थोडासा वेळ घेईल, कारण तुमच्या प्रारब्धाचे देखील काही भोग असतील जे तुम्हाला ते पूर्ण करायचे असतील, परंतु हे भोग भोगत असताना सुद्धा ह्या भोगामधून बाहेर कसं काढायचं तुम्हाला आणि वेळीच जास्त त्रास न होता कसं बाहेर काढायचं हे केवळ भगवंत जाणतो. त्याची भक्ती जर तुम्ही करत असताल, त्याच्यावर विश्वास ठेवून जर तुम्ही काही कार्य सोपवून दिले असतील किंवा सोडवून दिले असतील, तर तुम्ही अशा वाईट अवस्थेतून सुद्धा किंवा तुमच्या आयुष्यातल्या काही दुःखाच्या काळातून सुद्धा बाहेर येऊ शकतात. बाहेर येण्यासाठी तुमची धडपड जर प्रामाणिक असेल, कमीत कमी तुमच्या मनामध्ये तशी इच्छा जरी असेल की ह्या अशा वातावरणामधून मला बाहेर यायचं आहे किंवा माझ्याकडून घडते हे चुकीचं होतं, ह्याची जाणीव असणं देखील फार मोठं लक्षण आहे. आणि हे लक्षण जर तुम्हाला जाणवत असेल तर तुम्हाला पांडुरंगाची जर आस धरली आणि लक्षण जाणवून जर तुम्ही त्यावर उपाय शोधला तर खरंच निश्चितपणे तो देव, ईश्वर, पांडुरंग, नारायण तुमच्या मदतीला नेहमी पुढे असेल आणि त्याची आस तुम्ही धरून राहा. तुमचं मन, तुमचे इंद्रिय देखील तुमच्या नियंत्रणामध्ये असतील. जय.